जाहीर सूचना जळगाव जामोद नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. जळगाव जामोद सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभागनिहाय प्रारूप यादी कार्यक्रमप्रमाणे जाहीर करण्यात आला आहे. प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारपासून सुरू असून या मतदार यादीवर सूचना व हरकती दाखल करण्याचा अंतिम दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवारपर्यंत वाढविण्यात आला आहे. याकडे जळगाव जामोद नगर परिषद क्षेत्रातील मतदारांनी लक्ष द्यावे, असे जाहीर सूचना मुख्याधिकारी नगर परिषद जळगाव जामोद यांनी केली आहे. या हरकती व सूचना मुख्याधिकारी नगर परिषद जळगाव जामोद यांच्याकडे सादर कराव्यात. अंतिम दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार.